अहमदनगर एज्युकेशन सोसायटीची नवीन मराठी विश्रामबाग शाळेत बाल आनंद मेळा उत्साहात पार पडला. बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थ बनवून स्टॉल लावले होते. बालवयातच विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान मिळावे हा उद्देश होता.
माझं नाव आयुष सोपान शिंपणकर, इयत्ता चौथी अ 1. मी माझ्या स्टॉलमध्ये सँडविच लावलेलं आहे. चॉकलेट सँडविच 15 रुपये, व्हेज सँडविच 12 रुपये, जॅम सँडविच 10 रुपये.
उद्घाटन प्रसंगी संस्थेचे खजिनदार प्रकाश गांधी, विश्वस्त सुनंदा भालेराव, शाळा समिती सदस्य भूषण भंडारी, गौरव मिरीकर, मुख्याध्यापिका उज्ज्वला कळमकर, संगीता भंडारी आदी उपस्थित होते. विद्यार्थी, पालकांनी या मेळाव्यात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला.
लहान मुलांचा आनंद मेळावा इथं जो साजरा होतो आहे, त्याच्यात मुलांची इतर दृष्टीने पण एक सर्वांगीण प्रगती व्हावी या दृष्टीने आपण शाळेतर्फे दरवर्षी आयोजित करतो. गॅदरिंग झाल्यावर गॅदरिंगमध्ये जे मुलांकडं कलागुण आहेत ते विकसित करतो. त्यानंतर दैनंदिन जीवनात लागणारे जे आहेत मार्केटिंग कौशल्य, आईवडिलांना घरात मदत करणे किंवा आपला माल कसा विकता येईल किंवा आपल्या अंगी एक आपली एक चपळता कशी निर्माण होईल, याच्यात ह्या कलागुणांचा इकडं विकास होतो. म्हणून आम्ही हा बालमेळावा इथं साजरा करतो आणि या विद्यार्थ्यांना त्याच्यात खूप आनंद होतो. त्यांना पैशाची देवाणघेवाण करायची सवय लागते. आपला माल कसा विकता येईल याचं पण ते त्यांच्या बुद्धीला चालना मिळते. म्हणून आम्ही दरवर्षी सर्व शाळेत हा उपक्रम राबवत असतो.
हा उपक्रम आमच्या शाळेमध्ये जवळजवळ 12 ते 13 वर्ष झाली सुरू झालेला आहे. याचा उद्देश एवढाच आहे की मुलांना थोडंसं व्यवहार ज्ञान कळावं, देणं घेणं काय असतं ते कळावं, या उद्देशाने आम्ही हे स्टॉल ठेवले. त्याच्यामध्ये भाजीपाला आहे, खाऊचे स्टॉल आहे आणि जास्त करून मुलांनीच सगळा व्यवहार बघावा असा आमचा उद्देश आहे. पण त्यांचे पालक त्यांच्याबरोबर असतातच, कारण ते गरजेचं आहे. कारण एवढ्या लहान मुलांना कळत नाही काय करावं कसं, त्या पालकांची मदत घेऊन ते सगळा व्यवहार करतात. आणि कुठलीही असू दे, स्वतः मोजून देणं, म्हणजे भाजी मोजून देणं किंवा आता भेळ वगैरे करायची तर ती स्वतः करतात आणि मग देतात मुलांना. म्हणजे कशी करायची असते भेळ हे सुद्धा त्यांना त्याच्यामधनं कळतं. या उद्देश एवढाच आहे की मुलांना सगळ्या प्रकारचं थोडं थोडं ज्ञान मिळावं, कळावं. भाजीपाला विकताना भाजी कशी विकायची, पालेभाज्या कशा विकायच्या द्यायच्या, की आपण विकत घेतो कशा देतो आणि कशा घेतो हे त्यांना कळावं, हा उद्देश या आनंद मेळाव्याचा आहे.
नमस्कार, मी उज्ज्वला राजेंद्र कळमकर, नवीन मराठी शाळा विश्रामबाग मुख्याध्यापक. आज आमच्या शाळेमध्ये जो बाल आनंद मेळावा संपन्न होतोय, तर तो गेली 10-15 वर्षापासून हा उपक्रम संस्थेने, अहमदनगर एज्युकेशन सोसायटीने सुरू केलेला आहे. संस्थेच्या प्रमुख कार्यवाह आदरणीय छायाताई फिरोदिया मॅडम, सहकार्यवाह श्री गौरवजी फिरोदिया सर, सुनंदा भालेराव मॅडम आणि शालेय समितीचे चेअरमन श्री प्रकाशजी गांधी, सर्व शालेय समिती सदस्य यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हा बाल आनंद मेळावा घेत असतो. या बाल आनंद मेळाव्यासाठी शाळेतील सर्व विद्यार्थी जास्तीत जास्त सहभागी होतील याकडे सर्व शिक्षक लक्ष देतात. आज जो मेळावा आहे, या मेळाव्यासाठी जवळजवळ 110 स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत आणि प्रत्येक विद्यार्थी हा त्याच्यामध्ये खरेदी विक्रीचा व्यवहार करतोय. पैसे मुलं मोजून घेतात, मोजून देतात. खाद्यपदार्थांमध्ये पाणीपुरी आहे, वडापाव आहे, समोसा आहे, जिलेबी आहे, त्यानंतर मिल्कशेक, कुल्फी इत्यादी खूप खाद्यपदार्थांचा आनंद इतर शाळातील विद्यार्थी भेट देऊन घेत आहेत. त्यानंतर गेम्स आहेत, भाजीपाला स्टॉल तर एक पूर्ण मेन हॉल भरलेला आहे, तर त्याचंही मोजमाप मुलं करून देत आहेत आणि पैसे स्वीकारत आहेत. हे पाहून असं वाटतं की यांना लहानपणापासूनच खूप देवाणघेवाणीची किंवा व्यवहार करण्याची सवय लागावी, नफा तोटा कशात आहे हे समजावा, यासाठी हा उपक्रम आहे. नवीन मराठी शाळेतील प्रत्येक शिक्षकांनी अगदी मेहनत घेतलेली आहे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी देखील मेहनत घेतलेली आहे. हा सर्व स्टाफ हा बाल आनंद मेळावा अतिशय छान प्रकारे साजरा करतोय किंवा संपन्न होतोय हा कार्यक्रम. यापुढेही असंच हे चालू राहणार आहे. धन्यवाद.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.